आवाज येतो मला? चला, विश्ववंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, तुमचे आमचे नेते तथा माझे गुरु आदरणीय एकनाथभाई शिंदे, शिवछत्रपती शिवसंभाजी महासाहेब जिजाऊ या सगळ्यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज आपण माझ्यासाठी, मला ऐकण्यासाठी आपण जे थांबलेले आहात या कार्यालयामध्ये, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद आणि आभार मानतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं Girgaonkar साहेबांचे लहान बंधू प्राध्यापक साहेब, त्यांच्या बहीणबाई, मला यांनाकडे बघितलं की माझ्या बहिणीची आठवण झाली. किती चळचळ चळचळ करते भाऊ भाऊ. आपण सगळे बहादर शिवसैनिक, माता आणि भगिनी, काय विषय, महाराष्ट्रामध्ये राजकीय पटलावर वेगवेगळ्या पद्धतीचे काम सुरू झालेले आहेत. याच्या अगोदर शिवसेना जेवढी उभारीनं काम करायला पाहिजे होती ती झालेली नाही. पण एकनाथभाई शिंदेच्या नेतृत्वामध्ये, शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये अचानकच एक उभारी घेऊन जनसामान्य माणसाचा आवाज कसा होता येईल याच्यासाठी शिंदे साहेब सातत्यानं महाराष्ट्रामध्ये आमच्यासारख्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना संधी देऊन हे संबंध शिवसेना उभी करत आहे. मराठवाड्यातली परिस्थिती आता एक जणांना बोलता बोलता सांगितले की त्याला माणूस बी सुधारला नाही, परिस्थिती बी सुधारली नाही. निजामाचं सरकार होतं, कुणी सुधारलं नाही. तर मराठवाडा असाच आहे, मराठवाडा सुधारला नाही तिथे का काय निजाम पट्ट्यातली आपण माणसं. आपण जर मुंबई पुण्याला जर गेलो तर आपल्याकडे महिलेकडे, पुरुषाकडे, कार्यकर्त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तिथला कोकणातल्या आणि मुंबईच्या लोकांचा वेगळा असतो, तेव्हा काहीतरी मागायला लागले. पण चळवळ, बोलणं, मेहनत घेणं, कष्ट करणं फक्त मराठवाड्यातली महिला आणि मराठवाड्यातला पुरुषच करू शकतो. त्यांचे जे होत नाही. एखादी महिला जर गाडीच्या खाली उतरली तर ती घाम तर पुसता पुसता सगळा तिचा मेकअप निघून जातो आणि गडी एसीच्या खाली निघाला त्याला कळत नाही, 2 दिवसात त्याला डिसेंट्री लागते. म्हणजे आपण उष्ण कटिबंधीय याच्यामध्ये असल्यामुळं आपल्याकडे थोडी जास्त उष्णता आहे. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जे जे स्थित्यंतर झाले त्याच्यामध्ये टॉप 10 मध्ये असणारे एकनाथ शिंदे. जगाच्या पाठीवर सत्तेमध्ये असताना सत्तेच्या बाहेर राहून सगळे सत्तेमधून काढून 2 महिने सांभाळून परत एक नवीन सत्ता प्रस्थापित करून सगळ्या लोकांना मान सन्मान ठेवून उद्धव ठाकरेकडून 95% शिवसेना जवळ करून सरळ कारभार करणारा एकमेव माईचा लाल फक्त एकनाथ शिंदे. बाकीच्या झालं नाही ते, झालं नाही ते.
आणि मला अभिमान आहे त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला, मला अभिमान आहे त्यांच्या विचारासोबत काम करायला. त्याचं कारण तुम्हाला सांगतो बघा, हे भाऊ Girgaonkar यांची माझी एक 10 दिवसाची ओळख आहे. मी शिवसेना ऑफिसमध्ये असतो, कार्यालयामध्ये. मी माझ्याकडे 59 जातीचं समन्वयाचं काम या शिवसेनेचं आहे. 59 जातीचा समन्वय, ज्या जातीनं आतापर्यंत धनुष्यबाणाला कधी मतदानच केलं नाही, आतापर्यंत त्या जातीनं कधी धनुष्यबाण हातातच धरला नाही, अशा जातीचे 2.5 लाख लोकांचा पक्षप्रवेश शिवसेनेमध्ये मी घेतला. डोंबारी, कठारी, कोलाटी, पारधी, रामोशी, महाल, महार, ढोर, चांभार, साळी, माळी, कोळी, सगळ्या जातीचे, की ज्या जातीचं मतदानच आतापर्यंत शिवसेनेला नव्हतं, ते आपण सगळं महाराष्ट्रामध्ये आणलं. वेगळ्या पद्धतीचं आपण काम करत असताना सगळ्या जाती धर्माचे मुस्लिम समाजाचे लोक आपण सोबत घेऊन आपण काम करणार. तेव्हा साहेबांच्या असं लक्षात आलं की आपल्याला उमेदवारी देण्याच्या अगोदर सबंध मराठवाडा, महाराष्ट्र, कोकणमध्ये आपण एक 10, 5, 7 लोक आपल्या जवळची माणसं पाठवून तिथं आपण सर्वे करूया. आपण शिवसैनिक आहात आणि या कार्यालयामध्ये तुम्ही एवढ्या कमी वेळात पटकन येऊन बसलात, त्याच्यामुळे तुम्ही इथं काम करणारे शिवसैनिक आहात म्हणून बोलतोय. आपण एक जनरल लोक आहात असं म्हणून तुमच्याशी बोलत नाही. हे सगळं आपण निरीक्षण करत असताना आम्हाला जेव्हा कार्य अहवाल द्यायचा असतो, त्या कार्य अहवालामध्ये फक्त आम्ही काय नमूद करणार, काय नाही करणार, हे सगळं तुमच्यावर आहे. त्याच्यामुळे उमेदवारी तुम्ही मागण्याच्या ऐवजी जनमानसातली उमेदवारी देणार एकनाथ शिंदे. माणसांना तिथल्या सर्वसामान्य लोकांना जेव्हा वाटतं, तिथल्या पत्रकारांना वाटतं, सर्वसामान्य महिलेला वाटतं, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना वाटतं की या माणसाला उमेदवारी दिली पाहिजे, तोच उमेदवार राहणार आहे. इथं वशिलेबाजी चालणार नाही. पैसे घेऊन तिकीट घेऊन तो आम्हाला द्या असं अजिबात नाही. मेहनत करणारा, कष्ट करणारा, रात्रंदिवस फिरणारा, प्रामाणिकपणे चालणारा आणि एकनिष्ठ शिवरायांच्या विचाराचं काम करणारा जो कुणी असेल त्या शिवसैनिकाला तिकीट दिलं जाणार.
कोण म्हणले असं?
त्या शिवसैनिकाला तिकीट दिलं जाणार, इतर शिवसैनिकाला तिकीट दिलं जाणार नाही.
हां हां हां.
आता काही काही मतदारसंघ इंडिकेट झालेले आहेत. तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये दक्षिण, उत्तर नांदेड, मुखेड आणि हे तुमचं देगलूर, म्हणजे आपण 4-5 मतदारसंघामध्ये आपले पक्षाचे लोक,
तुम्ही तर मी आता देगलूरला आहे बघा. नाही, उद्याला या की, उद्याला या साहेब.
ओ पाटील, 4-5 लोक, हे 4-5 मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये इंडिकेट व्हायला लागले. तर इथं उमेदवार आपण देणार आहोत, इथं उमेदवार आपण दिल्याशिवाय गत्यंतर नाही. इथं तुम्हाला जीवाचं रान करून तुम्हाला काम करायचं. सगळ्यात मोठी जबाबदारी महिलांची आहे. जे आतापर्यंत 50% जे महिलांचं मतदान थांबलं होतं ते मतदान आपण उभारतोय, वर आणतोय. त्याच्यामध्ये मुस्लिम महिलांना तुम्हाला सोबत घ्यावं लागेल, अनेक जाती धर्मांच्या महिलांना तुम्हाला सोबत घ्यावं लागेल, त्यांना तुम्हाला शिवसेनेची भूमिका पटवून द्यावी लागेल. आणि हे सगळं करत असताना हळूहळू तुम्हाला मोठं व्हावं लागणार. कारण आता विधानसभा झाल्याच्या नंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, ग्रामपंचायत या सगळ्या निवडणुका येणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही कार्यकर्ता म्हणून, एक नेता म्हणून तुम्ही संधी शोधू शकता. काम करणारा माणूस मोठा होणार ही साहेबाचं ब्रीदवाक्य. असं नाही, आता मी दरेला त्या दिवशी भेटलो साहेबांना, तर साहेब मला म्हणले, मला माहित नाही का म्हणजे रोजाना पार्टीमध्ये काय चालते ते. आपण म्हणतो मुख्यमंत्री आहेत, त्यांचं फार मोठं काम आहे आणि त्यांचं काही लक्ष नसेल पार्टीत. मुखेडमध्ये काय चालतंय, बिलोलीमध्ये काय चालतंय, कंधारमध्ये काय चालतंय, हे सगळं साहेबांना माहित असतं. कुठल्या महिलेवर अन्याय व्हायला, काम करत असताना तिच्याकडे कोण बघत नाही का, कुठल्या कुठल्या पुरुषावर अन्याय व्हायला, त्याच्या काय त्याला काही निधीचे कामं मिळालेत का नाही, त्याच्या मतदारसंघामध्ये काम मिळण्याची पद्धत, पाण्याची व्यवस्था आहे का, तिथं स्मशानभूमीची, या सगळ्या परत तुम्हाला सांगतो, आता मंदिरासाठी आपण 2200 करोड रुपये टाकले, त्या 2200 करोड रुपयामध्ये पर्यटन विभागाकडे ते पैसे आलेले आहेत. मंदिरं जे आहेत त्या मंदिराचं पुनर्वसन करण्यासाठी, पर्यटन म्हणून त्याला बघण्यासाठी paver block, high mast light, ह्या सगळ्या गोष्टी आपण तिथं बसवणार आहेत. म्हणजे एकंदरीत एवढे पैसे देणारा आणि एवढे निर्णय घेणारा एकमेव सरकारमध्ये असणारा एकमेव आपला नेता आहे. आणि ह्या नेत्याच्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवून जर आपण काम केलं तर भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकनाथभाई शिंदेच येऊ शकतो. परत एकनाथभाई शिंदे परत पुन्हा आणखी मुख्यमंत्री होऊ शकतात. आणि प्रार्थना करा की परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये अशी आहे की आपण किमान 100 तरी जागा जिंकू शकतो. 100 जागा आपली शिवसेना जिंकू शकते, ही आजची परिस्थिती आहे. सर्वे दर एक महिन्याला 15 दिवसाला, आता पूर्वीसारखं नाही, अपडेट दर दिवशी संध्याकाळी ते कल्याण मुंबई जसा मटका चालतो का त्या पद्धतीने चालायला आता, इसका क्या होता मेरा क्या है, त्या पद्धतीने चाललंय. कालच्या रात्रीचा सर्व सांगतो, आपल्या सोबत असणारी पार्टी 25 पर्यंत चालली, पण तिथेही एकनाथ शिंदेची 100 चालले, 90 चालले, सर्वे चालू आहे. आपण मागायलो 100. आता स्वतःहून आपल्याला माहितीमध्ये आपले घटक पक्ष म्हणतात साहेब तुम्ही 125 घ्या. कधी कुठल्या महिलेला आणि कधी कुठल्या पुरुषाला कधी संधी मिळत काही सांगता येणार नाही. त्याच्यामुळे इमाने इतबारे विश्वास ठेवा, प्रामाणिकपणाने आणि काम करा. अन्याय एकाही कार्यकर्त्यावर, प्रामाणिक कार्यकर्ता पाहिजे, पण निष्ठेचा कार्यकर्ता पाहिजे, एकाही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही. आणि आता या 2 महिन्यामध्ये मला हे मिळालं नाही, मला ते मिळालं नाही, डोक्यात घेऊच नका. आता काम करा. हातगाईची लढाई सुरू आहे, आपल्याला हे काम करावं लागणार आहे, आपल्याला जिंकावं लागणार आहे. मला तो नैतिक अधिकार नाही की इथं हा उमेदवार आहे देणार आहोत किंवा घेणार आहोत, हे मला बोलण्याचा अधिकार नाही. मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. पण कार्यावरामध्ये आपल्या कामाच्या पद्धतीत आपल्यासोबत असणारे कार्यकर्ते, आपल्यासोबत असणाऱ्या महिला भगिनी यांच्या कामाची पद्धत हे मला रेखाटायला काय वाटणार नाही. ही सगळी गोष्ट आपल्याला करत असताना हे बघा, 100 लोकांची टीम आहे. गणेशराव, 100 लोक, 100 कार्यकर्ते 25-25 मध्ये टप्प्यामध्ये घ्या, 15 जण वयोवृद्ध माणसं घ्या, त्यांचा अनुभव सोबत घ्या, महिलांचे 25 घ्या, त्या महिला 25 महिलाला कामाला लावा, हात मोकळा सोडा, त्यांना जिथल्या तिथं व्यवस्थित पटापटा घ्या आणि यंत्रणा लावा चालू. तरुण पोरं 25 घ्या, एका फोनवर तुम्हाला ती 100 पोरं माणसं तुमच्या पैसे आली पाहिजेत. मी गेल्याच्या नंतर तुमच्याकडे 10 लोक येणार आहेत, आणखी 10 लोकांना तुम्हाला 100-200 लोकांचं तुम्हाला द्यायचंय आणि कामाची सगळी टीम माझी कशी तयार आहे तो तुम्हाला सांगायचंय. इथं शिवसेनेचा उमेदवार निवडून येणार, शिवसेनेला इथं उमेदवारी मिळणार, इथं काम तुम्हालाच करायचंय, तुमच्याशिवाय दुसरं कोणी करणार नाही, एकाही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही. आज संधी त्यांना तो फक्त शोधायची, त्याला ग्रामपंचायत पाहिजे का, पंचायत समिती पाहिजे का, जिल्हा परिषद पाहिजे का, ही सगळ्या दृष्टी डोक्यात ठेवून तुम्ही त्या त्या पद्धतीत काम करा. शिवसेना जात मानत नाही. इथं दोनच जाती आहेत, एक पुरुष आणि एक स्त्री. मान सन्मानाची वागणूक कुठलीही महिला, चंद्रपूर, भंडारा, गोंदियामधून महिला येतात, फक्त माझ्या जीवावर, कारण बाळासाहेब म्हणून पहिल्या टेबलला मीच बसलेला असतो. एक प्रसंग सांगतो तुम्हाला ताई, भंडाऱ्याहून एक महिला आली, नवऱ्यानं पाठवलं, नवरा म्हणला मला पाण्याचं काम आहे, मला पाणी द्यावं लागेल शेतीला. तो थांबला, एक लहान लेकरू घेऊन ती तशी झाली. मुंबईमध्ये थांबण्याची व्यवस्था नाही महिलेला. मी साहेबांना सांगितलं, साहेब आमच्याकडून भाडं घ्या, आमच्याकडून तुम्ही भाडं घ्या, पण आम्हाला एक 2-3 मजली एक बिल्डिंग अशी द्या की माझी माता माऊली समजा चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, बिलोली इथून देगलूरहून जर आली तर तिच्याबरोबर तिचा भाऊ किती दिवस आणणार आहे, ती तिचा नवरा किती दिवस आणणार आहे, छोटंसं बाळ असतं, ती येते, तिला थांबण्याची अडचण आहे, ती कुठं हॉटेल शोधणार? बरं आपण ज्या हॉटेलमध्ये जातो ते हॉटेल त्याप्रमाणे काय काय नाही माहिती नसते. मग हे महिलांच्या अडचणी म्हणून आपण एकनाथभाई शिंदे साहेब सुद्धा तो सुद्धा विचार करतात की महिलांना किमान 2 दिवस थांबावं, भले ती कमी रेट असेल पण सुरक्षितता होईल. आपल्याला तिथं थांबण्याची कार्यकर्ता म्हणून एक महिलेला तिथं आपण ती व्यवस्था करतो. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आतापर्यंत शिवसेना पक्ष म्हणून ज्या बघितल्या गेल्या नाही, ज्या शिवसेना पक्ष म्हणून मान सन्मानाची भूमिका दिली गेली नाही, एक शिवसेना पक्ष म्हणून शिवसैनिकाचा मान सन्मान राखला गेला नाही, याच्यामुळं हे सगळं विस्तारित झालेलं आहे. हे सगळं तुमच्या पुढचं भांडवल आहे, लक्षात घ्या. आता एकनाथ शिंदे साहेब सगळ्या कार्यकर्त्यांना मान सन्मान देऊ इच्छितात आणि तुम्ही कसा घ्यायचा ते तुम्ही ठरवा. तुम्हाला पद दिल्याच्या नंतर तुम्हाला कसं काम करायचं ते तुम्ही ठरवा. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सत्तेमध्ये यायचे, प्रार्थना करा, मेहनत करा की परत तुम्हाला उद्याच्या 2-3 महिन्याच्या नंतर परत तुम्हाला सत्तेत यायचंय. कारण सत्तेत आल्याशिवाय तुम्हाला तुमच्या हातात काहीच नसतं. सत्तेतच तुम्हाला यावं लागेल तरच तुमचे काम होणार आहे, तरच तुमच्या भागाचा विकास होणार आहे, तुमच्या ग्रामपंचायतचा विकास होणार आहे, तुमच्या परिसराचा विकास होणार आहे. जर तुम्ही सत्तेतच नसाल आणि सत्तेसाठी जर तुम्ही मेहनत करणार नसाल तर तुम्ही विरोधामध्ये राहून कुणालाही शिवाय दिला तर काही फरक पडत नाही. कारण गेंड्याच्या कातडीची असणारी माणसं जी आपण म्हणतो ती गेंड्याच्या कातडीची माणसं सगळ्या परिसरामध्ये असतात. त्याच्यामुळे तुम्हाला सत्तेत यायचं असेल तर तुमचा उमेदवार तुम्हाला उभा करावा लागेल, तुमच्या उमेदवाराच्या पाठीमागे प्रामाणिकपणे उभं राहावं लागेल. कदाचित तुम्हाला मान अपमान होतो. आपल्या राजकारणाचं एक ब्रीद वाक्य आहे, हजार अपमान सहन करून एक मान मिळतो. लक्षात घ्या, त्यात मी आहे, मोठे साहेब जर सोडले तर सगळे त्याच्यामध्ये झाले.
1000 अपमान सहन करून एक मान मिळतो. या सगळ्या अडी अडचणीवर मात करून एक कार्यकर्ता तयार होतो. आणि आज 2024चा कार्यकर्ता म्हणजे त्याच्या मोबाईलच्या चार्जर पासून तो त्याच्या बायकोपाशी किंवा त्याच्या घरी पोहोचला की नाही इथपर्यंत आपल्याला बघावं लागतं. म्हणजे कार्यकर्ता होणं किंवा कार्यकर्ता ही सतीचं वाण आहे. कार्यकर्ता होणं इतकी सोपी गोष्ट नाही. आपण आपल्या पोरांना 10वी 12वीच्या पोरांना 2 थापडा मारून त्याला सांगू शकतो नीट सेट वगैरे तू परीक्षा दे, अभ्यास कर 6 महिने. पण आपण सातत्यानं आपण गाडीमध्ये प्रवास करतो, आपला कधी ऍक्सिडेंट होऊ शकतो, आपल्याला कोणी दगडफेक होऊ शकते. माझ्यावर 9 गुन्हे आहेत, एक 5 कोटीचा दावा दाखल आहे आणि रात्री 1 वाजता माझ्यावर शिवसेना आला होता. माझा मोठा मुलगाही मरत होता आणि मी मरत होतो. परिस्थिती अशी आहे साहेब, मी मोठ्या साहेबांना सांगितलं, जर या शिवसेनेला जसं महाराजांच्या स्वराज्याला येलाजी देठे गोटे नावाचा जो मातंग समाजाचा माणूस पहिला स्वराज्याला शहीद झाला, मराठ्यांचं मांगाचं नातं सांगावं लागणार आहे, मराठ्याला मांगाचं आणि माळ्याचं नातं सांगावं लागणार आहे, इथल्या चर्मकाराचं नातं, मराठ्यांचं नातं काय हे सांगावं लागणार आहे. कारण काय झालं आता त्या आंदोलनामुळे जाती प्रत्येकाच्या घरात घुसल्या, प्रत्येकाला जात, प्रत्येक जण जात शोधायला लागलाय आणि या जातीमुळे आपल्यामध्ये विसंगती होली. मी बीडचा आहे प्रॉपर. बीडमध्ये काय होतं, मराठ्याच्या दुकानाला ओबीसीचा जात नाही आणि ओबीसीच्या दुकानाला मराठ्याचा जात नाही. परवा संभाजीनगरहून आल्याच्या नंतर गावाकडे गेलो तर ओबीसीच्या घरासमोर 2-3 अशा कुपटा लावला आणि खाली बोर्ड लिहिलाय, मराठ्यांनी इकडे या रस्त्याने येऊ नये. पलीकडच्या गल्लीमध्ये मराठ्यांनी तिथं लावल्या आणि त्यांनी सांगितले ओबीसीने इकडे येऊ नये. आणि चाललंय काय, आपण माणसं आहोत. संबंध बघा, इथं आदरणीय लोकनेते गोपीनाथ मुंडे गेले, विकास थांबला. या भागातले आदरणीय विलासरावजी गेले, भागातला विषय संपला. मराठवाड्याला असा सक्षम नेता नाहीच. आपलं हे सगळं परावलंबी जीवन आहे, कुणीतरी आपल्याला काहीतरी सांगायचं आणि आपण काम करायचं. पण याची सुरुवात कुठून होईल? याची जर आपल्याला खरा आणि प्रामाणिक जर कार्यकर्ता म्हणून एक उमेदवार द्यायचा असेल किंवा एक नेता घडवायचा असेल तर सुरुवात तुमच्यापासून होईल, या देगलूर मतदारसंघातून होईल. देगलूर मतदारसंघामध्ये तुमच्या विचाराचा, तुमच्या मनाचा आणि काम करणारा जर कार्यकर्ता हा जर उमेदवार म्हणून जर आपण शिवसेनेला जर ड्रॉप केलं, शिवसेनेनं जर ठरवून काम केलं तर ही होऊ शकते. आणि करण्याची ताकद तुमच्या चेहऱ्यावर मला दिसते. तुम्ही करू शकता, तुम्ही करू शकता. आणि इथला शिवसेनेचा दिलेला कुठलाही उमेदवार हे तुम्ही विजयी करू शकतात याची मला 100% खात्री आहे. त्याच्यामध्ये वाईट वाटण्याचं किंवा करण्याचं काही कारण नाही. विरोधातले लोक येतील, कुठल्याही पक्षाचे लोक येतील, त्याची मतांतर आहे आणि त्यांचे मतं मांडतील. पण शिवसेना या पद्धतीचं पाणी आहे की ती तुम्ही किती जरी त्याच्यामध्ये रॉकेल किंवा पेट्रोल ओतायचा प्रयत्न केला तर ती फेकून देते. लक्षात घ्या, उद्धव ठाकरे साहेबांची चूक फक्त एकच झाली की त्यांनी काँग्रेस झाली.
त्याच्यामुळं हे कडवट हिंदुत्व आहे, हे शिवरायांचं हिंदुत्व आहे, हे मासाहेब जिजाऊंचं हिंदुत्व आहे, इथं संभाजी राजांचं हिंदुत्व आहे. ज्या संभाजी राजानं 3 महिने एवढ्या परेशानीमध्ये, एवढ्या विचित्र अवस्थेमध्ये औरंगजेबनं जेव्हा मारलं त्या माणसाला, 3 महिने लागलं संभाजी राजांना मारायला. एकदा नाक कापायचं, एकदा पाय कापायचा, एकदा नख उपटायचे, एकदा कान कापायचा, एकदा डोक्याची केस काढायचे, एकदा चामडी सारायची, एकदा परत पुन्हा मिठाचं पाणी अंगावर टाकायचं, परत एकदा मागून 2-3 वस्त्राचे वार करायचे. तर त्या माणसाचा जीव असेल कुठं? त्या कुळातले आणि त्या वंशातले आपण आहोत आणि त्या विचाराची शिवसेना. त्याच्यामुळे कडवट रोखठोक बोलणारा फक्त शिवसैनिकच असू शकतो, दुसरा कोणी असू शकत नाही. आणि हे शिवरायांचं मत मतांतर झालेलं आणि स्वराज्या रूपी असणारं काम आणि हे सगळं उभं जर करायचं असेल तर आपल्याला, मी सांगतो तुम्हाला, एकनाथ शिंदे सारखा दुसरा मुख्यमंत्री होणे नाही, होऊ शकत नाही. कारण तुम्ही जेव्हा आता हे सगळं झाल्याच्या नंतर तुम्ही जेव्हा बघता, मी तुमच्याकडे बुकलेट दिले, त्या बुकलेटवर बघा आतापर्यंत किती त्यांनी काम केले, म्हणजे निर्णय घेतलेले. हे मानव जातीसाठी निर्णय, महिलांसाठी निर्णय, पण निर्णय घेणारा आपल्यासाठी, आपल्या घामाची किंमत करणारा हा जर माणूस, हा जर आपला नेता असेल आणि या नेत्याच्या नेतृत्वाखाली जर एखादा उमेदवार आपल्याला उभा करायचा असेल तर तुम्हाला जनमानसामध्ये जाऊन हे सांगावं लागणार आहे, माझा नेता किती प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर काम करतोय, या गावचा विकास करण्यासाठी, परिसराचा विकास करण्यासाठी शिवसेना कशी कटिबद्ध आहे. हे काम करत असताना शिवसेनेच्या माध्यमातून इथं कुणावरच अन्याय अत्याचार होणार नाही, झाला तर त्याचे कशी सुलभ व्यवस्था करता येईल याची तुम्हाला प्रामाणिकपणे मांडणी त्या त्या भागात, त्या त्या परिसरात, तालुक्यात तुम्हाला करावं लागेल. महिला म्हणून तुमची जबाबदारी आहे. हे सगळं करत असताना ही सगळं एकच विचार घ्या की देगलूर मतदारसंघ हे डोळ्यासमोर ठेवा. देगलूर मतदारसंघामधलं हे तुमच्या हातात दिलेलं हे शिवधनुष्य आहे. तुम्हाला निवडून इथला उमेदवार आणायचा म्हणजे आणायचा म्हणजे आणायचा. आणि तुम्ही उमेदवार निवडून जर तुम्ही नाही आणला तर याच्यानंतर देगलूरला शिवसेनेची उमेदवारी मिळणार नाही. कारण साहेबांनी डिजिटल यंत्रणा लावली, वेळ थांबायला नाही, कॅल्क्युलेशन आहे. 10 लोकांच्या कार्यनिर्णयानंतर आणि कार्यवाहनानंतर उमेदवार ठरणार आहे. माझ्यानंतर आणखी 8-10 लोक तुम्हाला भेटायला येणार आहेत. माझा अहवाल, बाकीच्या लोकांचा अहवाल सगळ्यांचा जाणार आहे. म्हणजे इतकी चाळणी लावलेली आहे. उमेदवारी मिळणं इतकं सहज सोपं नाहीये. चाळण्या लावून त्याच्या कामाची पद्धत, कार्यभूमिका, त्याची काय चालू आहे, त्यांच्या कुठल्या आघाडीवर काम चालू आहे, किती जाती धर्माचे लोक सोबत आहेत, ही सगळं ते सगळी व्यवस्था बघायला रिस्क घ्यायला तयार नाही. पुन्हा एकदा प्रस्तावित केलेला म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना त्या काळी घेतलेला निर्णय हा किती प्रमाणित सत्य होता हे दाखवण्यासाठी माझा नेता, तुमचा नेता धडपडतोय. त्याच्यामुळे त्यांच्या पुढं देण्याचं, पैशाचं, याची त्याची काही किंमत नाही. तिरुपती महाराजासारखा हात असाच आहे. कुठलाही माणूस जर वर्षावर गेला तर तो माणूस माझं काम झालं नाही असा निराश होऊन येतच नाही. त्याच्या कागदावर तरी सही होते, होते, सगळ्या गोष्टी होत्या, त्याला सांगितलं जातं, बोलून प्रत्यक्ष बोलून सांगितलं जातं. भाऊन मला दोन तीन प्रसंग सांगितले, खतगावकर साहेबांचे बी सांगितले आणि या गिरगावकर भाऊचे बी सांगितले. या दोघांचा दोस्तांना चांगले, दोघं दोघं मैत्री आहेत, त्यांचे मित्र आहेत चांगले, हे दोघं जण एकमेक आणि एकमेकाला समजून घेऊन एकमेकांना जे हातात हात देऊन या मुखेड मतदारसंघ आणि देगलूर मतदारसंघाचा हा कसा विकास आपल्याला करता येऊ शकतो याचा एक स्वतंत्र आराखडा या लोकांच्या, या उमेदवारांच्या काही डोक्यामध्ये आहे. संभाव्य उमेदवार कोण आहे, प्रतिस्पर्धी उमेदवार कोण आहे, काय कसं आहे हे मला काय माहित नाही. कारण एक माझं जनमत, एक समन्वयक म्हणून मी तुमच्यासमोर बोलतोय. माझी भूमिका एकच आहे, या परिसरामध्ये शिवसेनेच्या महिला आघाडी, युवा आघाडी, इथले दलित आघाडी, ज्या ज्या म्हणून आघाड्या असतात, फादर बॉडी, इथले उपप्रमुख, जिल्हा प्रमुख, या सगळ्या लोकांना आपापल्या मायबापाच्या इमानदारीनं काम करावं. कारण इमानदारी केलं तरच पक्ष मोठा होऊ शकतो, बेईमानी केली तर पक्ष मोठा होऊ शकत नाही. बेईमानी आज तरी आपल्या शिवसेनेमध्ये नाही. महिलेला मान आहे, सन्मान आहे, तिचं संरक्षण आहे, तिच्या आबरूची, ती इज्जतीची किंमत आहे, इथल्या पुरुषाच्या घामाची किंमत केली जाते. या सगळ्या विचाराचं एक गोळाबेरीज म्हणून एकनाथभाई शिंदेचं स्पष्ट म्हणणं आहे, ठाण्यातली लोक सगळी निरीक्षक म्हणून मी जेव्हा महाराष्ट्रात पाठवतो, मी म्हणलं साहेब तुम्ही ठाण्यातले सगळे लोक पाठवा महाराष्ट्रामध्ये निरीक्षक म्हणून, आमच्या मराठवाड्यातले एक दोघं जण घ्या, देगलूरमध्ये एखादा पोरग घ्या, एक महिला घ्या निरीक्षक म्हणून. त्यांनी सांगितलं की वैजनाथ, जोपर्यंत ठाण्यासारखी परिस्थिती प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणार नाही तोपर्यंत मी तुमच्या हातात हे अधिकार देणार नाही. तुझा बीड जिल्हा जर तू ठाण्यासारखा करत असेल तर तुझ्याकडे ते निर्णय देतो की तू तुझे निरीक्षक तू नेम, मराठवाड्यातले निरीक्षक तू नेम. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला प्रामाणिकपणे कामाच्या सुचकीवर तुमच्या तुमच्या परिसरामध्ये तुमच्या पक्षाची नाव, भूमिका आणि मान कशी उंचवायची हे तुमच्या हातात आहे. तुम्ही जर झोपला पक्ष झोपला. तुम्ही जर म्हणजे जसं ते आता आपण बघितलं, काल परवा कोणाची तरी क्लिप आली तिथे, आता काल का परवा, हे बघा, कार्यकर्ता फार जपून राहावं लागतं, खास करून महिलांसाठी, खास करून पुरुषांसाठी. काय की तुम्ही जेवढं जपून राहाल तेवढा तुमचा मानसन्मान वाढला जातो, तुम्ही जेवढं व्यवस्थित राहाल तेवढा तुमचा मानसन्मान राखला जातो. मी प्रार्थना करा की पक्षामध्ये काम करत असताना माझ्या वागण्यामुळं पक्षाला कुठं गालबोट लागता कामा नये. मान सन्मानाचं जसं पद दिलं, मान सन्मान जसा तुमचा सातत्यानं होतो तसाच मान सन्मान तुम्ही पक्षाला देणं ही तुमची नित्यमत्ता आणि तुमचं कर्तव्य आहे. जसं तुम्ही तुमच्या पोटच्या लेकरांना जसं सांभाळता तसं तुम्हाला पक्षाचं नाव आणि पक्ष तुम्हाला सांभाळावा लागेल, तरच हा पक्ष मोठा होऊ शकतो, हा पक्ष सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये जाऊ शकतो, तरच हा पक्ष सर्वसामान्य घिसाड्याच्या हातोड्यामध्ये, सोनाराच्या दांड्यामध्ये या सगळ्या गोष्टी जाऊ शकतात. सर्वसामान्य माणसाला वाटलं पाहिजे. हे बघा, कालचा एक प्रसंग सांगतो, वर्षावरला एक प्रसंग सांगतो, म्हणजे माझा नेता, आपला नेता किती दिलदार आहे. आतापर्यंत 1962 पासून विधानसभा अस्तित्वात आहे महाराष्ट्रात, तेव्हापासून वर्षावर जो जो मुख्यमंत्री म्हणून झाला त्या माणसानं कधी भंतीजी बोलवले नाही. भंतीजी धम्माचा, बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करणारे जी लोक आहेत त्यांना भिक्खू संघामध्ये बंतेजी म्हणतात. या बंतेजीला वर्षावर बोलवलं, यांना चिवर परिधान केलं, चिवर दान केलं, दान दक्षिणा दिल्या, त्यांची आज्ञा घेतली, त्यांची सेवा केली, त्यांना मुक्काम करू दिला, त्यांची सगळी व्यवस्था घेऊन त्यांना मान सन्मानानं सांगितलं की महाराज, तुम्ही हे जे कार्य करता धम्माचं आणखी नेटानं वाढवा आणि आणखी तुम्हाला जे काय करता येत असेल तिथं राज आश्रय म्हणून एक मुख्यमंत्री म्हणून मी तुमच्या सोबत आहे. आतापर्यंत कुठल्या धर्माचा आदर करणारा माणूस म्हणून कुठं आतापर्यंत मुख्यमंत्र्यांनी केलं सर? हे बौद्ध धर्माला दिलेला मान सन्मानाचं पान आहे. या पानातली उतराई करायची का नाही करायची बौद्ध धर्मातल्या लोकांना ठरवायचं. हे पूर्वीची शिवसेना राहिली नाही आता. पूर्वीची शिवसेना हे उद्धव ठाकरे साहेबांकडे होती, ती शिवसेना राहिली नाही आता. इथं सर्वसामान्य माणसाचा मान सन्मान राखला जातोय, सगळ्या जाती धर्माचा मान सन्मान राखला जातोय. हे बघा, आपण जेव्हा ही लाडकी बहीण योजना सुरू केली, आपण काय मुस्लिम महिलेला आपण थांबवलं का? तू मुसलमानाचे, तू आम्हाला विधानसभेला मतदान केलं नाहीस त्याच्यामुळे तू नाहीस म्हणून आपण कोकणाला थांबवलं का? राशन दुकानाला थांबवलं का? आपण सरकारी दवाखान्यामध्ये त्या महिलेला थांबवलं का? म्हणजे आपण तसं करतच नाही. पण समाजवाद नावाचा एक शब्द राज्यघटनेमध्ये आलेला आहे, त्याचा एवढा फायदा घेणारे काँग्रेसवाले हरामखोर झाले. त्यांना या देशाचं याचं काहीच घेणं देणं नाही काय. पण लक्षात ठेवा, शिवसेना जिवंत आहे. या शिवसेनेनं जर उद्या जर बाजी मारली तर महाराष्ट्र समान नागरिक कायदा आणि हे राष्ट्र हिंदुत्व राष्ट्र कसं होईल याच्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणारी पहिला पक्ष म्हणजे शिवसेना असेल आणि ते करायचे आपल्याला. हे बघा, जगाच्या पाठीवर हिंदू राष्ट्र कुठंच नाही, फक्त हिंदुस्थानामध्येच आहे. इथं श्रीकृष्ण आले, इथंच राम आले, इथंच रावण आले, इथंच सगळे आले. हे अमेरिकेत, फ्रान्सला, जपानला का गेले नाही? आमची श्रद्धा आहे, आम्ही दगड ठेवतो, दगडाला म्हणतो तू माझा सगळा काय, तिथून आमची प्रगती सुरू होते. माझ्या धर्माला, माझ्या हिंदू धर्माला नावं बोटं ठेवण्याचा तुम्हाला अधिकार नाही. रामगिरी महाराज सहज बोलून गेले, ते तर पुस्तकात लिहिले, लिहिल्याला बोलले, किती गोंधळ झाला, झाला की नाही? अरे पण माझ्या हिंदू धर्माबद्दल पेटंट दिले का? रामाबद्दल बोलायचं, कृष्णाबद्दल बोलायचं, देवीबद्दल बोलायचं, ते काय तुम्हाला पेंट वाटले का? मग हे याच्यासाठी शिवसैनिक काम करू शकतो, हे काँग्रेसच्या लोकांना होऊ शकत नाही. ते तर कुरवायला लागले. 10 लाख हिंदू मारले तेव्हा या पाकिस्तान भारताची फाळणी झाली आणि 10 लाख हिंदूच्या मुडद्यावर पाय ठेवून इथं मुसलमान आला. लक्षात घ्या, इथं आपण मुसलमानाचे विरोधक आहे असं म्हणायचा विषय नाही, पण इतिहास हे बी तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. काय इथं तुम्हाला, इथं जर हिंदू म्हणून हिंदू तुम्हाला म्हणण्याची जर लाज वाटत असेल, हिंदूच्या लोकांसाठी जर तुम्हाला काम करत असताना जर तुम्हाला अडचण येत असतात, एखादा जर माणूस, आता एक नवीन फॅट निघाला, कुठल्याही जाती धर्माचा माणूस तर मारुतीच्या मंदिरात जाऊ द्यायला अडचण काय तुम्हाला? ती मारुती काय काकाला घेऊन चाललाय का ते?
जाती जातीमध्ये विखुरलेला हा हिंदू समाज आहे. आणि जात हे बघा, उरणला आहे तर शिंदे नावाच्या मुलीवर बलात्कार झाला, बलात्कार झाला, तिला मारून टाकलं. पक्षानं मला सांगितलं तुम्ही जाऊ नये, उरणला जायचं कसं, अर्धा समुद्राकडून पलीकडे जायचं. मी म्हणलं एसटीनं जाऊ का ती कॅब करू, काय करू? त्यावेळेस समजलं की मला दोघा चौघांनी विचारलं की ती मुलगी कुठल्या जातीची आहे. ही तुम्ही जोपर्यंत जात जात करणार आहेत ना, जात जात करणार आहेत, उद्या तुमच्या कंपाळी टिकला बी राहणार नाही, उद्या तुमच्या गळ्यात मंगळसूत्र बी राहणार नाही, पायात जोडी बी राहणार नाही. शिवाजी महाराज होते म्हणून सुनता वाचले. आता जर आगाऊपणा केलाय तर तुमचं सरळच आहे बघा. फेमिना मॅगझिनचा दर महिन्याला फेमिना मॅगझिन निघते, तर फेमिना मॅगझिन असं म्हणते येणाऱ्या 25 वर्षामध्ये या देशाचा पंतप्रधान मुस्लिम समाजाचा असेल. का म्हणते? काम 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 करण्याची पद्धत, संख्याबळ मतदान करण्याची पद्धत, लवजिहाद, लँड जिहाद हे सगळं झाल्याच्या नंतर वोट जिहाद मी सुरू केला. आपल्याला जर म्हणलं मावले ही आपली हिंदूची आहे रे, हिचं बघा, ते म्हणते मारवाडीचे आहे का कोंबडीचे आहे, यर्माचे आहे का मराठीचे आहे, बांग्याचे आहे का मराठीचे आहे. अरे काय चाललंय, काय चाललंय तुमचं? कोरोनामध्ये जात नाही विचारली तुम्ही, एवढे तर स्वार्थी आहे तुम्ही. कोरोनामध्ये काय जात नाही विचारली? मागा मारायच्या पोराने मारून असं बांधून टाकले, 15 15 15 20 20 असे उचलून टाकले. पाटलाचा देशमुखाचा मागून जाळा, पुढून जाळा, वरून टायर टाका, गुन्हा केलता का? ती लांबू मरण्याला बोंबलायला माझा बाप 100 कोटीचा 50 कोटीचा. म्हणजे ही जर चालायची नाही बंद झाली ना, पांडुरंगाच्या विठ्ठलाची शपथ घेऊन सांगतो, नेस्त नाबूद हिंदुस्थानामधून हिंदू ही जातच निघून जाईल, हिंदू धर्म निघून जाईल. इतका सहज सोपा नाही, पण सातत्यानं भडीमार होतोय. म्हणून शिवसेनेची गरज आहे ताई. इथं खंबीर नेता पाहिजे. तुम्हाला मला काम करावं लागेल. हिंदू धर्म टिकवायचा असेल, इथं शिवरायांचे विचार पुन्हा आणायचे असतील, इथं प्रामाणिकपणे काम करायचं असेल तर आपल्या पक्षावर निष्ठा ठेवा, आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याचा मान सन्मान ठेवा. काय मिळालं काय नाही मिळालं ते बाजूला ठेवा. पक्षाच्या सातत्याने दिलेल्या आदेशातनं निर्णयानं काम करत राहा. आणि जो कुठलाही असू दे उमेदवार, त्याच्या पाठीशी एक भाऊ म्हणून, एक बहीण म्हणून उभं राहा, काम करा. आणि पक्षाचा जो अजेंडा आहे तो संबंध आपल्या मतदारसंघामध्ये कसा राबवता येईल याच्या दृष्टीनं तुम्ही काम करा. मला मी सांगतो तुम्हाला, शिवरायाची शपथ घेऊन सांगतो, देगलूरकरांनो तुम्हाला 100% यश मिळणार म्हणजे मिळणार, याच्यात काही वाद नाही. फक्त प्रामाणिकता एकच आहे, प्रामाणिकपणे काम करा की तुम्ही दोन दोन महिने झोपू नका. सातत्यानं आपल्या तुम्ही सातत्यानं मेहनत करा. किती जणांना भेटलो नाही. आता मला त्या ताईनं सांगितलं की हे बघा, म्हणजे माझ्याकडे अंगणवाडी महिला, आरोग्य महिला, बचत गटाच्या महिला, ऊसतोड कामगार किती जातात, बाहेरगावी किती आहेत, त्यांना आणण्याची व्यवस्था काय, कोण कुठं आहे, कोण कुठं आहे, पालावर कुठं आहे, रानात राहतो कुठं, वस्तीवर कुठं आहे, गावात किती आहेत, मारुतीच्या मंदिराकडे किती आहेत, पलीकडे किती आहेत, महादेवाच्या मंदिराकडे किती आहेत, याचं सगळं सरपंचांनी करणं गरजेचं आहे. हे सगळी जोपर्यंत तुमची आखणी होणार नाही तोपर्यंत निवडून इतकं सोपं नाही ते.
आपण जेव्हा आपण हे काम करतो तर त्याच्यामुळं शिवसेनेनं असं ठरवून घेतलंय, यंग ब्रिगेड तयार करायचे, त्यांच्या हातात काम द्यायचे, त्यांना पोरांना पळवायचे, जुन्या माणसाचे अनुभव घ्यायचे, जुन्या महिलांचे अनुभव आपल्यासोबत घ्यायचे. हे सगळं वेगवेगळ्या 8, 9, 10 ठिकाणी आपल्याला हे सगळं काम करून एक वेगळ्या पद्धतीचं एक व्यंजन कसं तयार होईल, जेणेकरून आपल्याला तिथं समाधान आणि सुख लाभेल, अशा पद्धतीचं काम करण्याचा संबंध महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा अजेंडा आहे. या अजेंड्यामध्ये, या विचारसरणीमध्ये आणि एकनाथभाई शिंदेच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपल्या परिसरामध्ये जर आपल्या परिसराची प्रगती करायची असेल, विकास करायचा असेल, जनमानसामध्ये पक्षाचं नाव आणि आपलंही नाव जर मोठं करायचं असेल, ते प्रामाणिकपणानं शिवरायांची शपथ घेऊन आपण शिवसेनेसोबत प्रामाणिकपणे काम करावं आणि शिवसेना पक्ष दिलेला उमेदवार जो कुणी असेल त्याच्यासोबत मायबापाच्या इमानदारीनं आपण सोबत राहावं, त्याचं काम करावं. एवढीच मी कार्यकर्ता म्हणून, तुम्ही कार्यकर्ता, मी कार्यकर्ता म्हणून एक अपेक्षा बाळगतो, आशा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.